नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सुंदर असं किरण शेंटे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य एक आदत एक बैल असं मैदान पार पडत आहे. तर हे मैदान मित्रांनो फलटण जाधववाडी येथे पार पडणार आहे व या मैदानातील जे प्रथम क्रमांकाचे बक्षीस असणार आहे ते 1 लाख रुपये असणार आहे. तर या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बकासुर 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासुर मैदानात असला की सर्व प्रेक्षकांना एकच आतुरता लागते, ती म्हणजे बकासुर कोणत्या गटात पळणार. तर बकासुर कोणत्या गटात पळणार हे या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासुर हा 100% फलटण जाधववाडी या मैदानात पळणार आहे व बकासूरचा गट क्रमांक हा गट क्रमांक 45, तास क्रमांक 3 असणार आहे. मित्रांनो, बकासुर आपल्याला 45 गट क्रमांकमध्ये तास क्रमांक 3वर 100% पळताना दिसणार आहे. कारण बकासूर ज्या चिठ्ठीवर ज्या नावावर पळतो तिच्या नावाची चिठ्ठी एकच निघलेली आहे व ती चिठ्ठी आपल्याला गट क्रमांक 45मध्ये आढळली आहे. तर बकासुर 100% गट क्रमांक 45मध्ये पळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.